Pornima Kitchen आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे सोया फ्राईड राईस. त्यासाठी घेतलेलं साहित्य: बासमती तांदूळ घेतलेले आहेत, मी हे शिजवून घेतलेले आहेत, मस्त मोकळे झालेले आहेत. सोयाबीन घेतलेली आहे, ही मी भिजू लावलेली होती, ती पण मस्त मऊ झालेली आहे. एक कांदा घेतलेला आहे, तो मी कट करून घेतलेला आहे. एक टमाटर घेतलेला आहे, ते पण मी कट करून घेतलेला आहे. शिमला मिरची ती पण मी एक घेतलेली आहे. गाजर घेतलेला आहे, मी कट करून घेतलेला आहे. वटाणा घेतलेला आहे अर्धी वाटी. कोथिंबीर घेतलेली आहे. हिरवी मिरची घेतलेली आहे, ते पण मी पाच सहा घेतलेले आहे, कट करून घेतलेले आहे. लसूण आणि अद्रकची पेस्ट करून घेतलेली आहे. कढीपत्त्याचे पाने घेतलेले आहेत सहा ते आठ, आणि लिंबू घेतलेला आहे अर्धा, चवीनुसार मीठ. पनीर घेतलेलं आहे, ते पण मी कट करून घेतलेलं आहे. मी आता दोन पळी तेल टाकते. मी आता पनीर थोडंसं लालसर होऊ देते. पनीर लाल झालेला आहे, मी आता काढून घेते. आता अद्रक लसूणची पेस्ट टाकते. जिरं टाकते थोडंसं, कढीपत्ता, हिरवी मिरची, कांदा, शिमला मिरची, टमाटर, वाटाणा, गाजर, आता हे मी पाच मिनिटासाठी झाकून ठेवते. आता मी झाकण ठेवते. पाच मिनिटं झालेले आहेत. मी आता झाकण काढते. आता मी याच्यामध्ये सोयाबीन टाकते. आता मी परत दोन ते तीन मिनिटं झाकून ठेवते. आता मी झाकण काढते. मस्त लालसर कलर आलेला आहे. आता मी राईस टाकते. पनीर टाकते. चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता चांगला मिक्स झालेला आहे. आता थोडं मीठ टाकते चवीनुसार. आता कोथिंबीर टाकते वरतून. परत चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता लिंबूचा रस पिळते वरतून. आता मी दोन मिनटं परत झाकून ठेवते. दोन मिनटं झालेले आहेत. मी आता गॅस बंद करून टाकते. आता मी एका ताटात दाखवते. आपला सोया फ्राईड राईस तयार आहे. मी आता एका ताटात दाखवते.
आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.